गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
कोल्हापूर गांजा विक्री करणाऱ्या इसमावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. बेकायदेशीर गांजा विक्री करणाऱ्या इसमावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने धडक कारवाई करत 1 किलो 200 ग्रॅम गांजा आणि इतर साहित्य असा एकूण 25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. वरिष्ठांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलीस अंमलदार संदीप पाटील आणि शिवानंद मठपती यांनी गोपनीय माहितीमार्फत माहिती मिळाली की वडगाव पोलीस ठाणे हद्दीतील भादोले गावाच्या स्मशानभूमीजवळ गोविंद कृष्णा अवघडे, वयवर्ष 65, राहणार भादोले, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर हा गांजा विक्रीसाठी येणार आहे. या माहितीच्या आधारे सापळा रचून छापा टाकला असता आरोपींच्या ताब्यातून 1 किलो 200 ग्रॅम गांजा आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले. सदर प्रकरणी वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई यशस्वी करण्यात आली. या कारवाईत पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार अशोक पोवार, संदीप पाटील, रामचंद्र कोळी, संजय पडवळ, हिंदूराव केसरे, अमित सर्जे, युवराज पाटील, कृष्णात पिंगळे, सुरेश पाटील, रुपेश माने, वसंत पिंगळे, प्रकाश पाटील, विनायक चौगुले, राजेंद्र वरंडेकर आणि हंबीर अतिग्रे यांची महत्त्वाची भूमिका बजावली. या कारवाईमुळे गांजा विक्रीच्या अवैध धंद्याला मोठा आळा बसवण्याची शक्यता आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.